हे मी ऑनलाईन भांडं मागवलेलं आहे, कारण कमी काही वस्तू असल्या तर मग ते बारीक करण्यासाठी. हे बघा, हे असं लावते मी, दाखवते, कारण घाईच्या कामाला कधी लसूण वगैरे आपल्याला कमी हवी असते, तर मग मी असं लावते. आणि हे हे बघा असं लावा जरा ते. तेच
लागलं
नाही लागलं.
असं कर.
हां, हे बघा लसूण वगैरे खूप छान प्रकारे बारीक होते. घ्या, लसूण वगैरे छान बारीक होते, अद्रक पण, आणि फ्रेश मिळ मिळतं आपल्याला. बस किती बारीक, जेवढं बारीक जेवढं बारीक करू, हे हे जड आहे ना, हे पकडायचं हातात. हे बघा, हे मी ऑनलाईन मागवलेलं हजार रुपयाला. छान आहे. हे चार्जिंगचं बटन आहे, एका हाताने पकडायला आणि भारी पडतं. पकडा, हे काढा जरा, दाखवा.
काय करायचं
हां, साईडला घ्या, असं वरती नका करू, तिथून काढून साईडला घ्या. हे बघा, हे चार्जिंगचं आहे. आपण मोबाईल चार्जिंग करतो ना, तसं हे चार्जिंग करायचं आणि हे पुन्हा बंद करून घ्यायचं. आणि हे बघा, जेवढी लसूण आपण, मी आता टाकलेली आहे अर्धी फोडणीला, जेवढी बारीक करू तेवढी बारीक होते. आणि हे आता मी थोडं चिकन वगैरे कसं आहे, मला एकच टाईपचं रोज बनवलं की कंटाळा येतो, म्हणून थोडं अलग अलग जरा वेगवेगळ्या टाईपचं. आज बुधवार आहे तर हे लसूण टाकलेले आहे मी बारीक चिरलेली, त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे बारीक चिरून, आणि टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, आणि ही लसूण पण आता वाटलेली ती पण टाकलेली आहे, आणि पेस्ट आणि अद्रक लसूणची पण पेस्ट टाकलेली आहे. थोडं अलग अलग टाईपचे जरा चिकन बनवायचे, मग कंटाळा नाही येत आहे चिकन खायला. आणि थोडे आता फोडणीमध्ये लसूण टाकली, फोडणीमध्ये लसूण टाकली का ग्रीन कलरच राहतो, आणि वरून पण टाकणार आहोत आपण. हे एकदा चिकन तुम्ही करून बघा, मस्त टेस्टी लागतो आणि छानच लागतो. कारण नेहमी आपल्याला एक टाईपचं चिकन खाऊन खाऊन मग कंटाळा येतो. मग आपण कुठे पाहुणे गेलो की मग आपण म्हणतो, हां तिचं मटण छान झालं होतं गं मम्मी, तिचं चिकन छान झालं होतं. मग तेच अलग अलग जरा टेस्ट घेतली ना की छान लागतं, कधी असं कधी तसं असं, म्हणून आलटून पलटून वेगवेगळ्या वेगवेगळ्या टेस्ट बघायच्या. हे आता मी जरा असं करणार आहे चिकन. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया,
बस आता थोडंच
मीठ टाकलेलं आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे.
मस्त खमंग सुटलेला आहे फोडणीचा, ग्रेव्ही छान झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे चिकन बनवून नक्की बघा असं. आणि रोज एकाच टाईपचं बनवायचं नाही, थोडं वेगवेगळं बनवायचं, मग छान मुलांना पण आवडतं आणि आपल्याला पण थोडी टेस्ट घेताना अलग अलग छान वाटतं. कंटाळा येतो ना एकच टेस्ट घेऊन, पण थोडं वेगवेगळ्या टाईपचं बनवायचं. त्याचबरोबर आता आपण हे बघा हे मसाले, हे बघा हे मसाले घेतलेले आहेत.
हा, घेतले ना बरोबर.
तर हे हळद आहे आणि हा कांदा लसूणचा मसाला, हा घरगुती मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे आणि किचन किंग मसाला आणि हे हळद, हे एवढे आपण मसाले घेतलेले आहेत. ते आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये फ्राय करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. चिकन मी धुवून ठेवलेलं होतं, स्वच्छ तीन वेळा धुवून घेतलं मी आणि आता त्याच्यामध्ये फ्राय करत आहे. आणि वाफेवरती शिजवायचं, छान होतं चिकन. बघा तुम्ही करून अशा पद्धतीचं आज मी बिना वाटण्याचं चिकन केलेलं आहे. कांदा आता याच्यावरती आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि वाफेने शिजवूया. थांबा, बंद.
चालू केली बघा.
चिकन टाकलेले हे फ्राय करून घेतलं. आता आपण वाफेवरती पाणी ठेवूया आणि ते पाणी गरम झालं हे की नंतर थोडं थोडं सोडायचं आणि मी जास्त नाही करायचं कारण मला वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. ते थोडंसं गरम झाल्यानंतर पाणी मी हे टाकणार आहे. पाणी गरम झालेलं आहे तर थोडंसं टाकणार आहे मी. चिकन आपलं मस्त रेडी आहे, हलवून शिजलेले आहे.
थोडी ग्रेव्ही ठेवायचीच मसाला चिकनमध्ये. आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. थोडं हलवते.
आता इकडे.
हे बघा, चिकन आपलं मस्त तयार आहे. चिकन आपलं रेडी आहे. अशा पद्धतीचे चिकन तुम्ही पण बघा, करा, छान टेस्टी लागतो, खूप टेस्टी लागतो. बघा, मसाला नाही म्हणून वाटतंय का? अशी ग्रेव्ही बनवली आहे आज. तर मुलांना नेहमी नेहमी ना कंटाळा येतो तसं खाऊन, कधी कधी अशा पद्धतीचं खायचं. बघा, आपलं चिकन रेडी आहे. या जेवायला. आता मी जेवत आहे. कोलंबी फ्राय, चिकन फ्राय, मांदेली फ्राय आणि कांदा, तांदळाची भाकरी आणि भात. हे असं मला जेवण लागतं. किती भजनाची गडबड असली तरी पण मला असं जेवायला लागतं. मग व्हेज असेल तरी व्हेजमध्ये पण दोन तीन भाज्या असणार. बघा माझं व्हेजचं ताट पण कसं आहे. माझ्या महिला पण बोलतात किती गडबड असली तरी कलमकरीचा ताट भरलेला असतो.